Hi everyone, welcome back to the channel. Akshay this side. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अशी कंपनी जी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक अशी कंपनी ज्या कंपनीचे प्रोडक्ट्स तुम्ही ऑलमोस्ट डेली किंवा खूप रेग्युलर बेसिसवरती वापरता आणि या कंपनीच्या स्टॉकने रिसेंटली दिला एक मल्टी इयर ब्रेकआउट. या कंपनीचे टेक्निकल्स आपण बघणार आहोत, प्राइस ॲक्शन बघणार आहोत, यामधले चार्ट पॅटर्न्स बघणार आहोत आणि त्याचसोबत आपण बघणार आहे या कंपनीचे फंडामेंटल्स. ही कंपनी येणाऱ्या एक वर्षामध्ये किंवा कदाचित 2 ते 3 वर्षामध्ये आपल्या इन्व्हेस्टर्सना खूप चांगला प्रॉफिट देण्याचे चान्सेस खूप हाय आहेत आणि म्हणूनच ही कंपनी आपण आजच्या व्हिडिओसाठी पिक केली आहे. चला तर मग सरळ स्क्रीनवरती जाऊया, इन डेप्थ अनालिसिस करूया या कंपनीचा, या स्टॉकचा आणि बघूया की यामध्ये आपला ट्रेड प्लॅन आपल्याला नक्की कशा पद्धतीने बनवता येऊ शकतो.
तर आपल्या आजच्या व्हिडिओमधला टेक्नोफंडा स्टॉक आहे, याचं नाव आहे gillette India limited आणि सध्या हा स्टॉक खूप चांगलं मोमेंटम दाखवतोय. त्याचसोबत हा एक ड्युरेबल स्टॉक आहे, म्हणजेच हाय फायनान्शियल स्ट्रेंथ या स्टॉकमध्ये. ॲट the same time थोडासा एक्सपेन्सिव्ह वाटू शकतो, पण हे वाटण्यामागची कारणं सुद्धा आपण समजून घेणार आहे. पण त्या कारणांवरती जाण्याआधी आणि डिटेल्ड Fundamental Analysis करण्याआधी हाच स्टॉक का आणि नेमका याच प्राइस पॉईंटला आपण हा का आयडेंटिफाय केलाय याचं थोडक्यात कारण समजून घेऊया. तर सध्या तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो gillette India limited या कंपनीचा मंथली चार्ट आणि मंथली चार्टवरती तुम्हाला एक गोष्ट क्लिअरली दिसत असेल जी मी हायलाईट सुद्धा केली खूप प्रिसाइजली, ती म्हणजे 2011 पासून 2015 पर्यंत 3 ते 4 वर्षामध्ये स्टॉक एक पद्धतीच्या कन्सॉलिडेशन फेजमध्ये होता आणि ही कन्सॉलिडेशन फेज जेव्हा या स्टॉकने ब्रेक केली त्यानंतर स्टॉकमध्ये जवळजवळ 179%ची रॅली आली. म्हणजेच काय, 2700च्या प्राइस पॉईंटपासून स्टॉक सरळ गेला 8000 रुपयाच्या किमतीपर्यंत आणि तो सुद्धा within a span of 3 to 4 years. तर या 4 वर्षाच्या सुरुवातीला ज्यांनी या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली त्यांना खूप मल्टीफोल्ड रिटर्न मिळाले खूप कमी कालावधीमध्ये, 3 ते 4 वर्षांमध्ये. आणि तशीच काहीशी सिच्युएशन कदाचित आत्ताच्या जिलेटमध्ये आहे का हे आपण अनालाइज करतो. तर जी कन्सॉलिडेशन फेज आधीच्या वर्षांमध्ये आली होती तशाच पद्धतीचं कन्सॉलिडेशन या स्टॉकमध्ये आत्तासुद्धा झालंय 2020 पासून ते 2023 पर्यंत. आणि इथे तुम्ही बघू शकता की 4200 ते 7200 याच प्राइस पॉईंट्समध्ये स्टॉक बरेच दिवस होता आणि फायनली ही जी मल्टी इयर रेजिस्टन्सची लेवल आहे यावरती स्टॉकने आत्ता ब्रेक दिलाय. 8100 आसपासची ही लेवल आहे आणि यावरती ब्रेक दिलाय असं आपण म्हणू शकतो मोटामोटी. आणि हा जो डिसायझिव्ह क्लोज आहे मंथली चार्टवरती मागच्या महिन्याचा म्हणजे ऑगस्ट 2024 मधला, या बेसिसवरती आपण म्हणू शकतो की स्टॉकमध्ये कदाचित येणाऱ्या काळात खूप चांगली रॅली येऊ शकते. सेकंडरी रिझन म्हणजे या स्टॉकमध्ये बरेच महिने जशी इनॅक्टिव्हिटी फेज इथे होती व्हॉल्यूम्समध्ये, तशीच आत्तासुद्धा आपल्याला दिसली इनॅक्टिव्हिटी फेज. आणि फायनली जेव्हा ब्रेकआउट्स आणि अपसाईड मूव्ह सुरू झाले त्यावेळेला खूप चांगला व्हॉल्यूम जनरेट झाला होता स्टॉकमध्ये 2015 ते 2017 या काळामध्ये. तशाच पद्धतीचा किंवा कदाचित त्याहीपेक्षा जास्त मोठा व्हॉल्यूम या स्टॉकमध्ये सध्या जनरेट होतोय 2024च्या सुरुवातीपासून. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की मोठे व्हॉल्यूम्स, मोठे प्लेयर्स या स्टॉकमध्ये कदाचित एंट्री घेऊ शकतात आणि जर त्यांनी एंट्री घेतली असेल तर स्टॉकमध्ये मोठी रॅली येऊ शकते आणि जर ती रॅली येण्याची शक्यता असेल तर विथ प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट अपना ट्रेड तो शुअरली बनता है. अल्दो एक्साइटमेंटमध्ये मी आपला ट्रेड तो बनता है वगैरे जरी म्हणत असलो तरी सुद्धा कोणतेही ट्रेड रेकमेंडेशन समजू नका. इनडेप्थ अनालिसिस कसा करायचा याचं एक ट्युटोरियल किंवा याचं एक उदाहरण म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघू शकता. तर डिटेलमध्ये 6 ते 7 फंडामेंटल फॅक्टर्स आणि इन डेप्थ प्राइस ॲक्शनचा अनालिसिस चार्टवरती आपण करणार आहे, पण त्याआधी फंडामेंटलची थोडीशी समरी बघून घेऊया. तर यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या स्टॉकचा जो ROE आणि ROC हे दोन्ही रेशोज आहेत, म्हणजेच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आणि रिटर्न ऑन इक्विटी हे दोन्ही खूप सॉलिड आहेत, खूप स्ट्रॉंग आहेत. 58% आणि 42%. स्टँडर्ड असं म्हटलं जातं की 15 ते 20% सुद्धा जर जास्त आपला ROC किंवा ROE असेल तर it is a very positive sign. इथे तर हे दोन्ही रेशोज 40-50% सुद्धा जास्त आहेत, म्हणजेच ओव्हरऑल कंपनीची इफिशियन्सी जी आहे कॅपिटल वापरण्यासंदर्भातली असेल किंवा त्याच्या ॲसेट्स वापरण्यासंदर्भातली ही खूप हाय लेवलची आहे असे या बेसिसवरती आपण म्हणू शकतो, which is a very strong fundamental factor. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे या कंपनीचे प्रमोटर्स जे आहेत ते ऑलरेडी 75% स्टेक आपल्या कंपनीचा होल्ड करून आहेत आणि त्यापैकी प्लेज पर्सेंटेज म्हणजेच त्यांनी लोन घेण्यासाठी प्लेज केलेल्या शेअर्सची संख्या 0 आहे. त्यांनी अजिबात आपलं पर्सेंटेज प्लेज केलं नाही आहे. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे या कंपनीने रिसेंटली ऑल टाईम हाय सुद्धा प्लॉट केलेला होता 9400च्या आसपासचा आणि याच ऑल टाईम हायच्या झोनच्या आसपास सध्या स्टॉक कुठेतरी ट्रेड करतोय, म्हणजेच 52 वीक हायपासून फक्त 6.4% हा स्टॉक थोडासा डाऊन आलेला आहे, म्हणजेच एका पुलबॅक फेजमध्ये असं आपण म्हणू शकतो आणि यानंतर अपसाईडची जर्नी अजून येऊ शकते असंही आपण प्रेडिक्ट करू शकतो. या पुढचा फॅक्टर म्हणजे स्टॉकचा सध्याचा जो PE आहे तो आहे 70.4. तर आता ओव्हरऑल जेव्हा आपण इन पॉईंट टर्म्स हा बघतो PE तेव्हा हा खूप जास्त आहे असं आपल्याला वाटू शकतं, पण या ओव्हरऑलच इंडस्ट्रीचा PE जो आहे त्याचा ॲव्हरेज आहे 70 आणि या 70च्या मानाने 70.4चा स्टॉकचा PE असणं is quite normal. त्यामुळे खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे हा स्टॉक असं म्हणणं कदाचित या बेसिसवरती चुकीचं ठरू शकतं. सो स्टॉकच्या PEचाच अनालिसिस अजून थोडा पुढे जाऊन आपण केला तर आपल्याला काय लक्षात येतं की गेल्या 5 वर्षामध्ये या स्टॉकचा PEचा जर चार्ट आपण बघितला तर या PEने ऑलमोस्ट 100 किंवा 80 आणि 90च्या लेवल्सपर्यंत ऑलरेडी टच केलेलं आहे. इन the past 75 to 80ची लेवलसुद्धा price earning मल्टिपलने गाठली होती. आणि याचा ओव्हरऑल जो मेडन PE आहे म्हणजेच ॲव्हरेज PE आहे ओव्हर 5 इयर्स हा आहे 60च्या आसपासचा मल्टिपल आणि त्याच्या थोडासा वरती म्हणजे 70च्या आसपास सध्या हा PE आहे आणि त्यामुळे इथून अपसाईड जाण्याचे चान्सेस शुअरली आहेत प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती.
कारण एक तर स्टॉक जेव्हा आपल्या मेडन पीईच्या आसपास येतो किंवा ॲव्हरेजच्या आसपास येतो, त्यानंतर हा स्टॉक बराचसा वर जाऊ शकतो, ही पहिली गोष्ट. किंवा दुसरी गोष्ट, या स्टॉकचे अर्निंग जे आहेत हे अशा पद्धतीने वाढतील की त्याचा जो हाय पीई आहे तो जस्टिफाय करू शकतील येणाऱ्या काळामध्ये. जेव्हा आपण gillette india या कंपनीचं पियर कंपॅरिझन करतो, म्हणजेच त्याच स्पेसमधल्या इतर कॉम्पिटिटर्स सोबत त्याचं कंपॅरिझन करतो, तेव्हा याची मार्केट कॅप जी सध्या आहे 28,000 कोटीच्या आसपास, हा एक पॉझिटिव्ह फॅक्टर येऊ शकतो. कारण काय, जेवढी मार्केट कॅप कमी रिलेटिव्हली तेवढी त्या स्टॉकमध्ये ग्रोथ होण्याचे चान्सेस जास्त असतात. जेव्हा एखादा स्टॉक खूप हाय मार्केट कॅपवरती जाऊन बसतो, त्यानंतर तो स्टॉक बराचसा सेफ असतो इन्व्हेस्टिंगच्या दृष्टीने, पण त्यामध्ये खूप हाय व्हॅल्यू ग्रोथ किंवा एक्सपोनेन्शियल ग्रोथ येण्याचे चान्सेस कमी होतात, कारण त्या कंपनीचा पसारा खूप वाढलेला असतो. ज्याला आपण म्हणतो ना की पांढरा हत्ती बनला एकदा की मग खूप पुढे खूप मोठी ग्रोथ येण्याचे चान्सेस कमी असतात. आणि याच बेसिसवरती तुम्ही हे सुद्धा ऑब्झर्वेशन करू शकता इतर स्टॉक्सच्या बाबतीत की 5,000 ते 10,000 कोटींची मार्केट कॅप असणारे जे स्टॉक्स आहेत, कंपनीज आहेत, हे खूप एक्सपोनेन्शियली रिटर्न देतात as compared to the companies who are having more than a 1 lakh crore rupee market cap. Peer कंपॅरिझनमध्ये महत्त्वाची असणारी अजून एक गोष्ट म्हणजे या कंपनीचा ROE, ROC खूप हाय आहे इतर कॉम्पिटिटर्सपेक्षा आणि सर्वात जास्त प्रमोटर होल्डिंग सुद्धा आहे. आणि डेट इक्विटी रेशोच्या बाबतीत ही कंपनी खूप पॉझिटिव्ह आहे, कारण डेट या कंपनीचे झिरो आहेत. अल्दो इथे ज्या लिस्ट केलेल्या कंपनीज आहेत चारी, या कंपनीच्या फुल्ली प्युअरली कॉम्पिटिटर्स आहेत असं आपण म्हणू शकत नाही, पण एका सिमिलर स्पेसमधले आहेत. त्यामुळे screener.com हे जे टूल आहे त्यांनी या चारही कंपनीजना एकाच कॅटेगरीमध्ये लिस्ट करून आपल्याला दाखवलं. जेव्हा आपण gillette इंडियाचं yearly profit and loss account बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की कंपनीने गेल्या काही वर्षांमध्ये खूप चांगली ग्रोथ दाखवली. जसं की 2021ला 1982 कोटीपासून ते 2024मध्ये जवळजवळ 2600 कोटीपर्यंतचा रेव्हेन्यू जनरेट केलाय. रेव्हेन्यूमध्ये चांगली ग्रोथ दाखवली as compared to some earlier years, जेव्हा 2015पासून 2019पर्यंत कंपनीने फारशी ग्रोथ दाखवलेली नव्हती. त्यामुळे कदाचित येणाऱ्या काळामध्ये चांगला मार्केट ट्रेंड आणि चांगली इंडस्ट्री ग्रोथ झाली तर या कंपनीचे रेव्हेन्यू ग्रोथ आणि at the same time profit growth जास्त होऊ शकते आणि कंपनी खूप चांगले प्राइस अर्निंग मल्टिपल आपल्याला देऊ शकतं. खूप चांगली प्राइसची ग्रोथ सुद्धा कदाचित आपल्याला यामध्ये बघायला मिळू शकते. अजून एक पॉझिटिव्ह फॅक्टर या कंपनीचा सांगायचा झाला तर जी EPSची ग्रोथ आहे अर्निंग पर शेअरची, ती या कंपनीमध्ये खूप जबरदस्त झाली. म्हणजे 26 रुपये पर शेअरचं अर्निंग होतं कधी काळी जवळजवळ 10 ते 11 वर्षांपूर्वी, ते ऑलरेडी 126च्या आसपास आले. म्हणजे मल्टीफोल्ड ग्रोथ या कंपनीने दाखवली. आणि या कंपनीचे ऑपरेटिंग प्रॉफिटचे जे मार्जिन्स आहेत ते सुद्धा गेल्या काही वर्षांमध्ये सुधारलेत आणि ते एका खूप चांगल्या स्टेबल लेवलला 24-25% आसपास सध्या आपल्याला दिसतात. आणि कंपनीने गेल्या 10 ते 11 वर्षांमध्ये कधीसुद्धा लॉस बुक केलेला नाही आहे. दरवर्षी कंपनी खूप चांगल्या प्रॉफिट्समध्ये आहे. कंपनीच्या बॅलन्स शीटवरती जेव्हा आपण नजर फिरवतो तेव्हा आपल्याला महत्त्वाच्या दिसणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे या कंपनीचे बॉरोईंग झिरो आहेत, म्हणजेच कोणत्याही पद्धतीचं लोन या कंपनीवरती नाही आहे आणि हे कोणतंच लोन नाही आहे. त्यामुळे या कंपनीचा इंटरेस्ट कॉस्टवरती होणारा खर्च ऑलमोस्ट निग्लिजिबल आहे आणि त्यामुळे कंपनीची प्रॉफिटेबिलिटी जी आहे ही खूप चांगल्या लेवल्सला सस्टेन करू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीचे जे रिझर्व्ज आहेत हे खूप चांगल्या रेटनी ग्रो होत आहेत. 617 कोटींपासून जवळजवळ सध्या 939 कोटीचे रिझर्व्ज या कंपनीकडे. रिझर्व्ज म्हणजेच रिझर्व्ज आणि सरप्लस, जे साठवलेलं प्रॉफिट असतं, अक्युमुलेटेड प्रॉफिट असतं ते. कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये ऑब्झर्व करण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रमोटर्सने आपलं शेअर होल्डिंग जे आहे ते अजिबात कमी जास्त केलेलं नाही आहे. त्यामध्ये कोणतंही फ्लक्च्युएशन आपल्याला दिसत नाही. गेली बरेच क्वार्टर्स, गेले बरेच वर्ष 75%चं इंटॅक्ट होल्डिंग आहे प्रमोटर्सचं without a single share pledged. आणि FIIचं जे शेअर होल्डिंग आहे ते गेल्या काही क्वार्टर्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढतंय. म्हणजे जून 2023मध्ये त्यांनी आपलं होल्डिंग कमी केलेलं होतं 1.52%वरून 0.66%पर्यंत, पण तिथून एक खूप चांगली जम्प घेऊन सध्या ते आहे 1.84% या चांगल्या लेवलला. आणि DIIचं जे होल्डिंग आहे या स्टॉकमध्ये, म्हणजेच डोमेस्टिक जे इन्व्हेस्टर्स आहेत, जसं की म्युच्युअल फंड हाऊसेस असतील किंवा HNIs असतील, त्यांचं होल्डिंगसुद्धा 12.08%च्या आसपास आहे सध्याच्या काळात, जे मार्च 2023मध्ये होतं फक्त 10.78%. त्यामुळे स्वतःचं होल्डिंग वाढवण्याची जी FI आणि DIIचं टेक्निक आहे या बेसिसवरती आपण असं एक्सपेक्ट करू शकतो की कदाचित येणाऱ्या काळामध्ये कंपनी चांगला परफॉर्मन्स देईल आणि त्यामुळे शेअर प्राईसवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येईल, हे विजन समोर ठेवून त्यांनी यामध्ये गुंतवणूक केलेली असू शकते. आणि आता आपण बघूया की gillette इंडियाच्या चार्टवरचं प्राइस ॲक्शन आपल्याला नेमकं काय सांगायचा प्रयत्न करतोय. तर 2020 साली स्टॉकमध्ये खूप मोठा फॉल आला होता. 8000 पासून जवळजवळ 4600 पर्यंतच्या लेवलला स्टॉक आला. इथे एका पद्धतीचा बेस तयार झाला, स्टॉकने थोडंसं मोमेंटम दाखवलं, पण त्यानंतर पुन्हा एकदा फॉल आला. आणि इथे मी एक पोझिशन सुद्धा बनवली होती त्यावेळेला की शॉर्ट टर्ममध्ये किंवा मिड टर्ममध्ये यात खूप चांगले लेवल्स येऊ शकतील या अँगलने, पण समहाऊ ती पोझिशन फुलफिल झाली नाही पॉझिटिव्ह साईडला आणि इथे स्टॉप लॉस देऊन मी बाहेर पडलो होतो, हे सुद्धा मला क्लिअरली आठवतं. तर मुव्हिंग ऑन, हा पहिला बेस तयार झाला आणि नंतर चांगली रॅली येऊ शकणार होती जी आली नाही. त्यानंतर स्टॉकने परत डाऊन ट्रेंड जर्नी कंटिन्यू केली, पण जो दुसरा बेस तयार झाला जवळपास 4000 to 4700 हा एक स्ट्रॉंग बेस तयार झाला आणि हा बेस जसा तयार झाला त्यानंतर खूप चांगले व्हॉल्यूम स्टॉक्समध्ये आपल्याला दिसायला लागले आणि त्यानंतर एक खूप चांगली रॅली अपसाईडची हायर हाय बनवत तयार झाली आणि स्टॉकने जवळजवळ 4700 पासून 8000 पर्यंतची जी मूव्ह आहे ती ऑलमोस्ट 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्ण केली. आणि सध्या आपल्याला काय दिसतंय तर बऱ्याच वर्षानंतर ही जी लेवल आहे, जी 4 वर्ष आधीची लेवल आहे रेझिस्टन्सची किंवा सप्लाय झोनची, त्यावरती स्टॉकने एक डिसायझिव्ह क्लोज आता दिलेला आहे, तो सुद्धा खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित. त्यामुळे आपण म्हणू शकतो की इथून पुढे स्टॉक कदाचित थोडासा रिटेस्ट करून परत आपली रॅली कंटिन्यू करू. आपण या स्टॉकमध्ये प्रॉपर ट्रेड प्लॅन कसा बनवू शकतो हे इनडेप्थ बघणार आहे, पण त्याआधी वीकली सोबत डेली चार्ट सुद्धा एकदा बघून घेऊया. आणि यामधला ट्रेंड आपल्याला असं सांगायचा प्रयत्न करतोय की स्टॉकमध्ये हायर हाईज झालेत, पण सध्या थोडासा स्टॉक डेली टाइम फ्रेमवरती वीक असू शकतो. आणि जे आपण आधी डिस्कस केलं breakout plus retest and then rally अशा पद्धतीचं स्ट्रक्चर या स्टॉकमध्ये बनवू शकतं.
त्यामुळे सध्या ही जी प्राइस आहे थोडीशी वीक दिसत असल्यामुळे कदाचित 8100 या लेवलपर्यंत परत थोडासा स्टॉक खाली येऊ शकतो आणि त्यानंतर आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करू शकतो. सो एक्झॅक्ट प्लॅन जर आपल्याला या स्टॉकमध्ये एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण वाट बघू शकतो 8200 पासून ते 8600 या पूर्ण झोनची. एक्झॅक्ट बॉटम किंवा टॉप कॅच करणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल असतं, त्यामुळे 300 ते 400 पॉईंटचा जो झोन आहे ओव्हरऑल हा मी तुमच्यासाठी मार्क करून दिलेला आहे. तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे अलर्ट लावू शकता की जेव्हा स्टॉकची किंमत या ठराविक लेवलला येईल, 8450ला येईल, 8300ला येईल, त्यावेळेला या स्टॉकमध्ये तुम्ही बाय पोझिशन घेऊ शकता आणि त्यानंतर एका पद्धतीचं रिव्हर्सल दाखवून स्टॉक कदाचित परत आपली अपसाईड जर्नी कंटिन्यू करू शकतो, हे अँटिसिपेशन आपण ठेवू शकतो. पण कोणतीच गोष्ट शेअर मार्केटमध्ये शुअर शॉट नसते, गॅरंटेड नसते, त्यामुळं कोणत्याही शॉर्ट टर्म ट्रेडमध्ये किंवा मिड टर्म इन्व्हेस्टिंग पोझिशनमध्ये सुद्धा स्टॉप लॉस हा फार महत्त्वाचा असतो. तर ही जी स्टॉप लॉसची लेवल आहे ती या स्टॉकमध्ये असू शकते 7100ची, म्हणजे जवळजवळ जर आपण 8600 या प्राइस पॉईंटला एंट्री केली असं गृहीत धरलं तर 1500 रुपयाची रिस्क असणार आहे पर शेअर आपण जो यामध्ये घेऊ त्या संदर्भात. सो स्टॉक जर का इथे थोडासा खाली आला आणि त्यानंतर परत आपली अपसाईड जर्नी कंटिन्यू केली तर अशी चांगली रॅली येईल. पण at the same time market थोडंसं तुटलं किंवा व्होलाटाईल झालं आणि स्टॉक खाली आला तर 7100 7100 या लेवलला आपण आपला स्टॉप लॉस देऊन लॉस घेऊन बाहेर पडू शकतो. ही तर झाली रिस्कची बाजू, पण आता रिवॉर्ड किती मिळू शकतो आपण ही जी काही रिस्क घेणार आहे याच्या बदल्यात, तर कमीत कमी 1.5 to 2xचा रिवॉर्ड आपण एक्सपेक्ट करू शकतो. म्हणजे जर आपण 1500 पॉईंटची रिस्क घ्यायला या ट्रेडमध्ये तयार आहोत तर कमीत कमी 2500 ते 3000 पॉईंटची अपसाईड रॅलीचं अँटिसिपेशन आपण ठेवू शकतो. म्हणजे 8600 पासून जर आपण अपसाईडचा विचार केला तर 9600 पर्यंतचे लेवल्स किंवा 10,000 पर्यंतचे लेवल्स या स्टॉकमध्ये येणाऱ्या 1 ते 3 वर्षामध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो. आणि या सगळ्या लेवल्स किंवा हे सगळे जे प्राइस ॲक्शन अनालिसिस आहेत हे मी तुमच्यासोबत पूर्णपणे स्टडी पर्पजने शेअर केलेले आहेत. याला कोणतेही टिप किंवा ट्रेड रेकमेंडेशन समजू नका. तुम्हाला फक्त जिलेटमध्येच नाही तर इतर कोणत्याही स्टॉकमध्ये ट्रेड प्लॅन बनवायचा असेल तर तो कशा पद्धतीने बनवता येऊ शकतो, त्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट कशी असायला हवी, या अँगलनी शेअर केलेलं हे ट्युटोरियल आहे असं तुम्ही समजू शकता. सो हा तर झाला gillette या कंपनीचा टेक्निकल प्लस Fundamental analysis. यामध्ये अजून असे बरेचसे फॅक्टर असू शकतात जे या व्हिडिओमध्ये मी कव्हर केले नाही आहेत वेळेअभावी. पण जर तुम्हाला असे कोणते पॉझिटिव्ह निगेटिव्ह फॅक्टर्स माहीत असतील जे डिसिजन मेकिंगमध्ये इतरांनाही मदत करू शकतात तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहू शकता.
आणि असेच अजून महत्त्वाचे इन्साइट्स किंवा स्टॉक अनालिसिसचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आता आपलं यूट्यूबचं चॅनल जॉईन सुद्धा करू शकता. जॉईनचं बटन तुमच्यासाठी अवेलेबल आहे. हे जॉईन केल्यामुळे तुम्हाला नेमके काय बेनिफिट मिळतील आणि याचा तुम्हाला फायदा कसा होईल याबद्दल इन डेप्थ मी लिहिलेलं आहे पिन कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा, त्यामुळे ते वाचायला विसरू नका. आणि जर ते तुम्हाला आवडलं, जर ते तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर आपला चॅनल जॉईन करण्याचा विचार नक्की करा. तसंच आपल्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ जे आहेत ते ओकेजनली असतात, आठवड्यातून एक किंवा दोन वेळेला, पण रेग्युलर अपडेट सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत शेअर मार्केटमध्ये किंवा पॅसिव्ह इन्कम जनरेशनच्या जर्नीमध्ये. तर हे रेग्युलर अपडेट्स तुम्हाला जर मिळवायचे असतील तर आपली WhatsApp community join करा, ती कम्प्लिटली फ्री आहे आणि फक्त एक बटन क्लिक करून तुम्ही ती जॉईन करू शकता. तर त्याची लिंक सुद्धा आपल्या पिन कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला रेडीली अवेलेबल करून दिली. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूया पुढच्या आठवड्यात अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then, bye bye. Thank you very much. Keep trading, keep investing, keep growing.